हॅलो, नमस्कार. घरातील साहित्य वापरून आपण पराठा बघूयात. मूगडाळीचा पराठा. एक वाटी मूगडाळ भिजवलेली होती 10 ते 15 मिनटं. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. एक टोमॅटो, एक कांदा, एक गाजर, मटार आणि मक्याचे दाणे, एक वाटी कणिक, सगळं एक एक वाटी घेतलेलं, एक वाटी रवा, आलं मिरची पेस्ट, तीळ भाजलेले, धण्या जिऱ्याची पावडर, तांदूळ पीठ आणि ओवा. असं हे आपलं साहित्य तयार आहे. आता आपण मूग डाळ आधी मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. 10 ते 15 मिनटं मूग डाळ भिजवलेली होती. आता आपण ही काढून घेऊया. त्यामध्ये आलं आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्यामध्ये परत रवा घालूयात. आता हे सगळं मिश्रण आपण काढून घेतलं आहे. त्यामध्ये परत आता मटार, मक्याचे दाणे म्हणजेच कॉर्न, मक्याचे दाणे घातलेले आहेत. गाजर किसलेलं आहे. सगळं साहित्य एक एक वाटी घेतलेलं आहे. आता हे पण आपण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. सर्व साहित्य एकदम बारीक करता येत नाही, बारीक होत नाही, त्यामुळं निम्मं निम्मं करायचं. आता हे सगळं झाल्यानंतर आपण त्यामध्ये आता कांदा घालूयात. ओवा, अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. परत एकदा मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता एका पसरट भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. आता परत कांदा, टोमॅटो, ते बारीक करून कोथिंबीर. आता हे सगळं बारीक करून घेऊयात आणि पहिल्या मिश्रणामध्ये मिक्स करूया. कांदा टोमॅटो नंतर का काढलं आहे तर ते बारीक होत नाही म्हणून नंतर काढलेलं आहे. सर्व पीठ एकजीव होण्यासाठी आपण थोडं थोडं, थोड्या थोड्या वस्तू, थोडं थोडं साहित्य म्हणा, ते आपण दोन विभागात बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक वाटी पाणी घालूयात आणि छान मिक्स करूयात. आपलं मिश्रण कसं एकजीव झालं पाहिजे आणि बारीक झालं पाहिजे. पराठा आपल्याला करायचा आहे त्यामुळं बारीकच आपल्याला वाटण करायचं आहे. त्यामध्ये आता आपण एक वाटी कणिक घालूयात मिश्रणामध्ये, एक चमचाभर तांदूळ पीठ, तीळ भाजलेले आहेत एक वाटी, छोटी वाटी, धण्या जिऱ्याची पूड एक चमचा घेतलेली होती, अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे अशी त्याची पूड होती आणि ओवा एक चमचा असं ते मिश्रणामध्ये आपण घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हळद 2 चमचे, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, मी 2 चमचे घातलेले आहे. आता हे आपण मिश्रण सगळं छान मिक्स करून थोड्या वेळ झाकण ठेवूयात आणि त्यानंतर आपण त्यामध्ये दही घालायचं आहे. आता हे बघा 5 मिनिटांनी आपण मिश्रण बघूयात. त्यामध्ये 2 चमचे दही घालायचं आहे आणि परत संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे 5 मिनटं आपण बाजूला ठेवूयात आणि चटणीची तयारी करूयात. तर चटणीसाठी लागणारं साहित्य आपल्याला बघा, एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे, त्याच वाटीने फुटाण्याची डाळ घेतलेली आहेत एक वाटी. ज्या वाटीने शेंगदाणे घेतले त्याच वाटीने फुटाण्याची डाळ म्हणजे डाळं घेतलेली आहेत. 2 मिरच्या त्याचे तुकडे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर घालायची आहे. इथं मी 1.5 चमचा साखर घातलेली आहे, तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तुम्ही करू शकता. ही आपली चटणी तयार आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे दही घालूयात. आणि थोडंसं अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि आपली चटणी परत मिक्सरमधून फिरवून घ्यायची आहे. आता चटणीसाठी लागणारा तडका, एका पॅनमध्ये 1 चमचा तेल, तेल गरम झाल्यावर मोहरी, एक लाल मिरची घ्यायची मोठी वाळलेली, तिचे 2 तुकडे, कढीपत्ता आणि हळद. आता जे आपण थोडे तीळ बाजूला ठेवलेले ते 1 चमचा ते आपण यामध्ये घालायचे आहेत आणि हा तडका चटणीवर घालायचा आहे. असा चटणीवर घालायचा आहे. बघा आपली चटणी किती सुंदर दिसते आहे. अशी ही चटणी आपली तयार आहे. आता आपण गॅसवर तवा गरम करून ठेवूया. पराठा आपल्याला तयार करायचा आहे. तर थोडंसं तेल आपण तव्याला लावून घेऊन असं पीठ साधारण सरसरीत आपलं पीठ त्या तव्यावर घालून घ्यायचं आहे आणि तो पराठा पसरून घ्यायचा आहे. पराठा म्हणजे डोस्यासारखा पसरायचा आहे, साधारण जाड, फार जाड पण नाही फार पातळ पण नाही, असा पसरून घ्यायचा आहे. मंद आचेवरच, मध्यम आचेवर, मंद पण नाही आणि फार मोठा पण नाही गॅस ठेवायचा, मध्यम आचेवर आपण ठेवायचा आहे. 2 मिनटं झाकण ठेवायचे आणि दोन्ही बाजूनी आपण तो पराठा परतून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी छान खुसखुशीत होईल असा परतून घ्यायचा आहे.
आता हा पराठा तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, तुपाबरोबर, लसणाची चटणी असेल, सॉस असेल किंवा कोण दही, चाट मसाला किंवा आणखीन सॅलड वगैरे यासोबत तुम्ही खाऊ शकता. असा हा पराठा आपण दोन्ही बाजूनी भाजून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान भाजलेला आहे. आलटून पलटून असा भाजायचा आहे. अतिशय सोपी आणि साधी पद्धत आहे, त्यामुळं नक्की करून पहा. आता आपण दुसरा पराठा तयार करूया. त्यासाठी परत थोडंसं तेल तव्यावर घालूयात आणि परत हे आपलं सरसरीत पीठ त्या तव्यावर घालून घेऊन पसरून घेऊयात. प्रत्येक पराठ्यावर 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, म्हणजे तो छान असा आतून बाहेरून चांगला भाजला जातो. त्यामुळं झाकण आवश्यक आहे. थोडंसं तेल घालूयात आणि झाकण ठेवूयात. हे बघा, छान आपला वरूनसुद्धा छान वाफ आलेली आहे. आता उलटून घेऊयात. आणि पहिल्यासारखाच दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा आहे. असे हे आपले दोन्ही पराठे तयार आहेत.
आता आपण डिश तयार करूया, सजवूयात. चटणी, दही, सॅलड, टोमॅटो, काकडी आणि पराठा. परत एकदा साहित्य तुम्ही बघू शकता.